हे बघा साहेब, कसलं पाणी आहे बघा, तुम्ही बघा पाणी काय काय परिस्थिती आहे.
आम्हाला पाणीच पाहिजे. हे पाणी पण आहे असं राहू दे, त्यांना पण त्रास होऊन दे. आम्ही कसा त्रास खाल्लो तसं त्यांनी पण खायला पाहिजे.
पाणी नाही आमच्या गावात, काय आहे का नाही? आम्ही लोक नव, त्यांनीच लोक आहेत. आम्हाला तिकडची लोक बी आंघोळ करायला देईनात, असं आखलून टाकाल्यात. आम्हाला पाण्याची एवढी प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. घाण पाण्यात आम्ही कपडे धुवून जातो. आता गव्हर्नमेंटचे नळ आमच्या गावात आल्याबद्दल आता तरी पाण्याची सोयी.
गेल्या महिनाभरापासून पिण्याचे पाणी आपल्या भागातील सर्वच घराच्या नळाला पाणी येत नसल्याने ज्योतिनगर येथील महिलांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. त्यामुळे गणेशपूर येथील सरस्वती नगरकरिता घालण्यात आलेली पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फोडून आज आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी जोरदार घोषणाबाजी करत बेनकळणी ग्रामपंचायत प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. ज्योतिनगर, क्रांतीनगर, डोंबारवाडी वसाहत पाण्याची समस्या ही नेहमीचीच आहे. गेल्या अनेक वर्षापासून येथील पाण्याचा प्रश्न मार्गी लागलेला नाही. अनेक वेळा ग्रामपंचायतीवर घागर मोर्चा काढून देखील संबंधित लोकप्रतिनिधी व अधिकाऱ्यांना जाब विचारण्यात आला होता. मात्र अद्याप या प्रश्नावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यात आलेला नाही. यावर्षी मुबलक पाऊस पडून देखील पाण्याचा प्रश्न गंभीर आपल्या भागात जाणवत असल्यामुळे येथील नागरिकांनी अखेर या आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. लोकप्रतिनिधी व ग्रामपंचायत अधिकारी यांनीही याकडे जातीने लक्ष देत नसल्याची तक्रार महिलांनी व्यक्त केली. पुढील दोन दिवसात पाणीपुरवठा सुरळीत करण्यात आला नाही तर तोडण्यात आलेली पाईपलाईन जोडण्यास देणार नसल्याचा इशारा यावेळी देण्यात आला. आम्ही गरीब आहोत म्हणून काय झाले, आम्ही शेवटी माणसेच आहोत ना, आम्हाला निदान पिण्यासाठी तरी पाणी सोडा, अशी तळमळ यावेळी तरुण भारतकडे नागरिकांनी बोलून दाखवली. आम्ही संपूर्ण शहरातील दारोदारी जाऊन कचरा उचल करतो, त्याची तरी परतफेड आहे का? आम्हाला महिलांना पाण्यासाठी सर्वच धावाधाव करून पाण्यासाठी तळमळ करत आहोत. त्यामुळे आपल्या भागातील पाण्याची समस्या मार्गी लावावी अशी केविलवाणी विनवणी करण्यात येत होती.
आता समस्या म्हणजे सांगा साहेब, सांगायचं म्हणजे आता जे जे मॉल्यांनी इथं काम केलं, प- चांगलं काम केलं त्यांनी, परंतु हे वॉटरमॅन जे आहेत पंचायतचे आमचे, ते मी जननिर्माचा अध्यक्ष असल्या कारणानं माझं कोण ऐकायला तयार नाही आणि जाणून बुजून थोडे मेंबर लोक आमच्या गावाला पाणी येऊ नये म्हणून हे कारस्थान करत आहेत. एक सुद्धा साहेब वॉटरमॅन आणि कोणी कोणी ऐकायला तयार नाही साहेब. म्हणून लोकांनी काय केलं, जेसीबी लावून मेन लाईनच फोडून ठेवली पाण्याची. त्याला जाण अहो सहा महिने झाले, ते तीन चार महिने झाले पाणी नाही.
चार महिने झाले साहेब पाणी नाही आम्हाला. आता याच्या अगोदर तरी पाणी नव्हतंच नव्हतं, परंतु आता तरी पाणी साहेब, आता तरी पाणी द्या. ते पाणी चेक करण्यासाठी पाणी म्हणून चालू करा म्हणून सांगलो मी वॉटरमॅनला. नुसतं गणेशपूर सरस्वती नगर, गणेशपूर सरस्वती नगर. मग साहेब आम्ही माणसं आहे का नाही सांगा? आणि मी जेजेमचा अध्यक्ष असल्या कारणानं साहेब माझ्या गावाला मी पाणी नाही देऊ शकत तर माझा अध्यक्षपद घेऊन काय करायचं?
काय करायचं?
हा, मला मी एक एस सी असल्या कारणानं साहेब मला डवलं जातं का की हा माणूस आपल्याला आपल्या वरच्या वर वर जायला म्हणून असं डवळत असतं तर आम्हाला अध्यक्षपद दिलं कशाला? हा, का बरं आम्हाला अध्यक्षपद दिलं? हे बघा साहेब कसलं पाणी आहे बघा, तुम्ही बघा पाणी काय काय परिस्थिती आहे साहेब. चार महिने झाले ती जे जे मोले ओरडालेत, पाणी चेकिंग करा, पाणी चेकिंग करा, पाणी चेकिंग करण्यासाठी कॉक दाखवा, एक सुद्धा वॉटरमॅन यायला तयार नाही साहेब.
हे नाही आम्ही त्या सागर दादाला काय चालवून नाही, नाही आम्ही त्यांना काय देऊ नाही. आमच्या साठणं एक अध्यक्ष हाय म्हणताना आम्ही त्याला विचत किंमत करतो आणि त्यालाच आम्ही काय प्रॉब्लेम आहे ते सांगतो.
आम्हाला पाणी
आणि दुसरी गोष्ट, आम्हाला काहीच नको, आम्हाला पाणीच पाहिजे. हे पाणी बंद आहे असं राहू दे, त्यांना पण त्रास होऊन दे, आम्ही कसा त्रास खाल्लो तसं त्यांनी पण खायला पाहिजे.
आम्हाला
हेच आम्हाला मागणं आहे तुमच्याकडं.
पाणी नाही आमच्या गावात, काय आहे का नाही? आम्ही लोक नव, त्यांनीच लोक आहेत. आम्हाला बी पाण्याची लई गरज आहे. मुलाबाळांचा पोट भरू का पाणी विकत पिऊ? हा, ते काळजी आमची कोण घेत नाही. एक ते सागरच तेवढं काळजी घेत या गावाची, बाकी कोणच घेत नाही. तुम्ही झालं तरी बी घेत नाही आमची काळजी. आम्हाला बी आंघोळ लागते, पाणी लागते, सर्व लागतंय साहेब.
आणि कपडे
हा, आणि एकटे बांधतो, लक्ष्मी टेकीला जातो, मड्डीला जातो, अशी आमची प्रॉब्लेम आहे.
कपडे धुयाला.
कपडे धुयाला, आंघोळ करायला आम्ही तिकडे जायलो. आम्हाला तिकडची लोक बी आंघोळ करायला देईनात, असं आखलून टाकाल्यात. आम्हाला पाण्याची एवढी प्रॉब्लेम सॉल्व्ह करा.
पाणी साहेब आम्हाला आता आम्ही म्हातारा जन्म झालाय, आतापर्यंत आम्हाला संडासला पाणी नाही, आंघोळीला पाणी नाही, वापरायला पाणी नाही, कपडे धुवायला पाणी नाही. घाण पाण्यात आम्ही कपडे धुवून जातो. आता गव्हर्नमेंटचे नळ आमच्या गावात आल्याबद्दल आता तरी पाण्याची सोयी.
ग्रामपंचायत प्रशासनकडून सध्या जनजीवन मिशन अंतर्गत अनेक ठिकाणी पाण्याची नवीन पाईपलाईन घालण्याचे काम प्रगतीपथावर सुरू आहे. त्यामुळे पाणी पुरवठ्याचे नियोजन योग्यरित्या होत नाहीये. आता तात्पुरते टँकरनं पाणी पुरवठा करण्यात येईल असे आश्वासन यावेळी ग्रामपंचायत अध्यक्ष व उपाध्यक्ष यांनी दिला.
आज या ठिकाणी ज्योतिनगरमध्ये पाण्याची समस्याबद्दल प्रॉब्लेम झालेला. आता आमचे जनमा अध्यक्ष सागर लाखेंनी फोन केल्याबरोबर आम्ही या ठिकाणी उपस्थित झालो आहे. अध्यक्ष आणि उपाध्यक्ष मॅडम, आमचे होकेरी मॅडम, खरोखरच या ठिकाणी पाण्याचा प्रॉब्लेम आहे, कारण या ठिकाणी जे जे एमचं वर्क चालू असल्या कारणाने ठिकठिकाणी पाईप फोडले गेलेले आहे आणि ते पूर्ण काम वर्क पूर्ण संपल्यानंतर पाण्या पाणी सुरळीत जाईल असं या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण प्रत्येक गल्लीला, प्रत्येक घराला नळ देण्यासाठी त्यांचं वर्क डन चालू आहे. त्यामुळे प्रत्येक जे ओल्ड पाईप होती ती फुटली गेलेली आहे, त्याच्यामुळे पाणी सप्लाय आता सध्याला बंद आहे. त्या त्यासाठी आपण अ, या ठिकाणी आमच्या बेनकनहळ्ळी ग्रामपंचायतच्या मार्फत जे टँकर आहे त्या टँकरनं तात्पुरती सोय म्हणून आम्ही या ठिकाणी सप्लाय करू इच्छितो आणि त्यांना पाणी देण्याचं या ठिकाणी ग्रामपंचायतच्या माध्यमातून मी ग्वाही देतो.
इथं त्यांनी सागर सर, आमची अ, जल निर्मलची अध्यक्ष आहे सागर लाखे, त्यांनी बोलवल्यानंतर आम्ही इथं इमिडिएटली आलो. मी येऊन इथं ज ज्योतिनगरची लोकांची समस्या विचारलो तर त्यांनी पाणीचं सांगायला लागले. तर जल हे जे जे एमचं पाणीचं काम सुरू आहे म्हणून तिथं थोडं प्रॉब्लेम व्हायला लागले. ते सगळं आम्ही मी सगळ्यांना इथं अध्यक्षांना, सगळ्यांना, पी डी ओ मॅडमला, सगळ्यांना फोन केलो, कामगारांना फोन केलो, सगळे आले. पी डी ओ मॅडम बाहेर स्ट्राईकमध्ये आहे, त्यांनी नाही आले सगळे.
पाण्याचा ही गंभीर समस्या लक्षात घेऊन ग्रामपंचायत प्रशासनाकडे आपल्या परिसरात कुंपनलिका खोदण्यात यावी, नळाला पाणी न सोडल्यास या कुंपनलिकेचा पाणी पिण्यास होईल, अन्यथा येणाऱ्या काळात याबाबत उग्र आंदोलन हाती घेण्यात येईल अशी चेतावणी यावेळी देण्यात आली. Bureau report Nilesh More, Tarun Bharat news, Belgaum.